श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पैशांची गरज आहे,कोणीही मदत करत नाहीये, हा एक शब्द फक्त एकदा बोला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला पैसे मिळतील. आर्थिक संकट तुमच्या जीवनामध्ये आले तर निश्चितच स्वामींचा एक उपाय सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता पहा, म्हणजे बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजून येतील. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी अगदी व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल, त्यांनी काही कमेंट टाकल्या तरी दादाला काही एक फरक पडणार नाहीये, कारण जेणेकरून प्रामाणिकपणे अनेक लोकांना छान छान असे अनुभव येत आहेत, अनेक लोकांची कामं बनत आहेत. जर मी उपाय सांगतोय आणि पुढच्याच्या जीवनामध्ये जर सकारात्मक रिझल्ट दिसत असले तर निश्चितच त्याचा आनंद मला आहे. जी दुष्कृत्य करणारे लोक आहेत, जे राक्षसी वृत्तीचे लोक आहेत, जे वाईट कमेंट टाकतात त्यांच्याकडे पाहण्यासाठी मला वेळ नाहीये. तर अशा लोकांना बिंदास सांगेन, तुम्हाला काय कमेंट टाकायची ते टाका. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतंय की स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण व्हावं तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून मंत्र टाका. नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दादाचे येणारे जे नवनवीन कंटेंट व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला भेटते. तर अनेक वेळा काय होतं की संकट येतात आणि त्या संकटामध्ये अनेक लोक आपल्याला सोडून जातात. अनेक आपली जवळची ज्यांच्यावर आपला पूर्णपणे विश्वास असतो, आपल्याला माहित असतं की माझा अमका अमका मावस भाऊ आहे, माझा आत्ते भाव आहे किंवा माझा चुलत भाऊ आहे, हा मला वेळेला संकटामध्ये मला नक्कीच साथ देईल. पण अशा वेळेस काय होतं की या लोकांना आपण आयुष्यभर सांभाळतो, आपण यांना वेळोवेळी मदत करत असतो, पण ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते त्यावेळेस अशी लोक सपशेल पसार होऊन जातात. ते लोक आपला फोनही उचलत नाहीयेत, अगदी मोबाईल स्विच ऑफ करतात. मग अशा लोकांकडून आपल्याला मदत घ्यायचीच नाहीये. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर आपल्याला मदत कुणाची पाहिजे तर ती मदत पाहिजे महाशक्तीची. ज्या महाशक्तीने जर एकदा फक्त हात वरती केला तर आयुष्यामध्ये आपल्याला कुणापाशी हात पसरवण्याची वेळ येणार नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुमचं या जगामध्ये सगळ्यात जवळचं कोण असेल तर ते आहेत स्वामी समर्थ महाराज.
स्वामी आई, दत्त आई, या जगामध्ये कोणीही कुणाचं नाहीये. वेळ आली की संधी साधूपणाने लोक अक्षरशः आपल्यापासून दूर होतात. अनेक लोक आपल्याकडे आहे म्हणून आपली वाहवा करतात, आपल्या मागे पुढे फिरतात, पण ज्यावेळेस आपल्यावर खरंच वेळ असते त्यावेळेस अक्षरशः हीच लोक आपला अपमान करण्यासाठी येतात, आपल्यावर हसण्यासाठी आपल्याला येत असतात. मग अशा लोकांपासून आपण सावध झालं पाहिजे. कोण आपलं आणि कोण परक याचं आपण निरीक्षण केलं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये याचा अभ्यास केला पाहिजे. मग जे लोक गोड गोड तोंडावर बोलतात यांच्यापासून तर आपण चार हात लांब राहिलं पाहिजे. अक्षरशः सांगेन, तुम्ही भगवंताच्या नामामध्ये राहा, लोकांमध्ये राहण्याची वेळ तुम्हाला येणार नाहीये. तर आता सुंदर असा उपाय स्वामी समर्थ महाराजांचा सांगतो. जर एखादं संकट तुमच्यावर ओढवलेलं आहे किंवा आलेलं आहे तर अशा वेळेस काय करायचं? आता पैशांची गरज आहे. पैसा म्हटलं तर कलियुगात सर्वात मोठा पैसा आहे. देवापेक्षाही आजकाल लोक पैशाला देव मानायला लागलेले आहेत. मग अशा पैशाला जर आपल्याला कॅप्चर करायचंय किंवा आपली वेळ मारून न्यायची तर निश्चितच आपण एक सुंदर उपाय केला पाहिजे. आता कोणत्याही दिवशी तुम्हाला गरज पडली पैशांची तर एक छोटस काम करायचं. एक नारळ घ्यायचा अखंड, तो नारळ घेऊन तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्यानंतर तो नारळ स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला व्हायचा. वाहिल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना म्हणायचं, हे स्वामी आई, हे दत्त आई, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये अमके अमके अडचण आलेली आहे, मला सगळे लोक दूर करतात, माझ्या वेळेमध्ये लोक मला मदत करत नाहीयेत. अक्षरशः अनेक लोकांना मी वेळेमध्ये मदत केलेली आहे, पण आज माझ्यावरच वेळ आहे आणि सगळी लोक माझ्यावर उलटलेत. लोक अक्षरशः पसार झालेले आहेत. पण मला माहित आहे माझ्या हक्काचा माणूस किंवा माझ्या हक्काचं जवळचं जे नातं आहे म्हणजे ते तू आहेस. हे स्वामी आई, माझा प्रचंड विश्वास तुझ्यावर आहे. हे दत्ताई, माझा प्रचंड विश्वास तुझ्यावर आहे. मला माहित आहे की तू माझ्यासाठी धावून येशील. मला माहित आहे तू कोणत्याही रूपामध्ये येऊन समोरून मला मदत करून जाशील. फक्त तुम्ही स्वामींना एवढं बोला, याच्यानंतर म्हणा, स्वामी धावा, स्वामी धावा, स्वामी धावा, तुमचा भक्त संकटात आहे, तुमचा दास संकटात आहे. हे स्वामी आई, मला या संकटातून बाहेर काढ.
तेवढं झाल्यानंतर, विनंती म्हणून झाल्यानंतर एक दहा मिनिटं तुम्हाला स्वामींचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला स्वामींचा हा मंत्र म्हणायला येत असला तर अतिउत्तम आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जर हा मंत्र येत नसला तर एक साधा मंत्र तुम्हाला सांगतो. ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमहा या मंत्राचा उच्चार करतात श्रीपाद श्री वल्लभ स्वामी स्वामी समर्थ महाराज अक्षरशः तुमच्यासाठी क्षणाचा विलंबही न करता धावत धावत येतील. स्वामी म्हणतील, माझा भक्त संकटात आहे, माझ्या भक्ताने अंतकरणापासून मला हाक दिलेली आहे आणि मी त्याचा विश्वास तुटू देणार नाहीये, मी त्याच्यासाठी धावून जाणार आहे, असे स्वामी म्हणतात. स्वामी कुठेही असू द्या, स्वामी क्षणामध्ये तुमच्यापाशी उभे राहतील आणि तुमची ती वेळ अक्षरशः दूर होऊन जाईल. फक्त अंतकरणामध्ये आपल्या विश्वास पाहिजे. किंतु परंतु या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये या गोष्टींना थाराच द्यायचा नाहीये. प्रचंड विश्वास स्वामींवर ठेवायचा आहे. स्वामींच्या लीला आपण आपल्या जीवनामध्ये साठवून ठेवायच्यात. स्वामी नाम आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जपायचंय, म्हणजे आपल्यावर वाईट वेळ कधी येणारच नाहीये. मग आपल्या जीवनामध्ये जर स्वामीमय व्हायचंय तर स्वामींचा जाप आपण अंतकरणामध्ये कंटिन्यू आपल्या चालू ठेवला पाहिजे. हा छोटासा उपाय होता, तुमच्यापर्यंत पोचवायचा होता, म्हणून आज मी पोचवलेला आहे. निश्चितच तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचवचाल ही मला आशा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.